मग दिवसभर आम्ही कसंही खाऊ, पण अर्धा तास त्या जिममध्ये गेल्यानंतर आमचं वजन कमी करून सिक्स पॅक ॲब ही त्याची जबाबदारी आहे. आम्ही घरात कसेही वागू, नवरा बायको कसेही भांडू, शेजाऱ्यांबद्दल काय वाटेल ते बोलू, नातेवाईकांबद्दल काय वाटेल ते बोलू, पण आमच्या मुलांनी मात्र सुसंस्कारित होण्याकरता आम्ही त्यांना शाळेत घालतो. म्हणजे त्यांना सुसंस्कारित करायची जबाबदारी आम्ही आउटसोर्स करत असतो. ही आउटसोर्सिंग इतकं घातक आहे, तुम्हाला सांगतो. We shirk our responsibilities, we just give our responsibilities. त्यामुळे शहर स्वच्छ होतं. जेव्हा मला वाटतं हा माझा रस्ता आहे, तेव्हा तोंडातून थुंकलं जाणार नाही, तुम्हाला सांगतो. आणि तीच भावना रवी पवार आता इथे उभी करतायत, ही फार चांगली गोष्ट आहे. मी तुम्हाला अशा करता सांगतोय की अनेक देश मी फिरलोय, वस्तुस्थिती आहे. Last count was 65 or 66 countries, 66 देश फिरलो. त्यातल्या एकट्या अमेरिकेलाच 86-87 वेळा गेलोय. जपानला अनेक वेळा गेलो. जपान हा मला अतिशय आवडता देश आहे, कारण तो शून्यातनं उभा राहिला. दुसऱ्या महायुद्धामध्ये म्हणजे 45-47 साली बर्बाद झालेले दोन देश होते, जर्मनी आणि जपान. आणि पुढच्या 30 वर्षात अक्षरशः काट टाकावी तसे ते सुपर पॉवर बनले. त्यामुळे त्या देशाचा इतिहास, त्यांचं वर्तमान, त्यांची अर्थव्यवस्था ही सगळी समजून घेण्यात, त्यांनी कसं परिवर्तन घडवलं हे बघण्यात मला फार रस होता. त्यामुळे जपानमध्ये अनेक वेळेला गेलो. तिथली शाळा, तिथली महाविद्यालयं, तिथल्या क्रीडा संस्था, तिथल्या औद्योगिक आस्थापना, तिथले राजकारणी यांच्याशी खूप जवळून मला संपर्क साधता आला. घरात अनेक जाता आलं. तिथल्या 2-3 गोष्टी जाणवल्या. बघा, तुम्हाला त्यातनं काही घेता आलं तर परिवर्तनाची सुरुवात तिथूनच होईल असं मला वाटतं. पहिली गोष्ट म्हणजे सर्वसामान्यपणे एक शाळा मी पाहिली होती. मॉन्टेसरीचा पहिला दिवस होता आणि मुलं वर्गामध्ये येत होती, बावरलेली होती. टीचर त्यांचं स्वागत करत होती. प्रत्येकाला एक पुष्पगुच्छ काय दिलं जात होतं, भेटवस्तू काहीतरी जात होती. आणि मग वर्गात जायच्या आधी टीचर त्यांना सांगत होती की बूट बाहेर काढून आत जा. मला वाटतं चौथी का पाचवीपर्यंत बूट आत वर्गात अलाउड नव्हते, बाहेर काढून जायचे होते. आणि मुलं ती काढत होती, शिक्षक ते बघत होते. त्याच्यानंतर काही दिवसांनी मी त्या शाळेत गेलो, तिसरी किंवा चौथीचा वर्ग असेल, कुणीही त्या कॉरिडॉरमध्ये शिक्षक उभा नव्हता, पण एकही मुलगा एकही चप्पल, एकही बूट विस्कटलेली काढले असं मला दिसलं नाही. It is discipline was there. आपल्याकडे सिद्धेश्वरच्या देवळात गेल्यानंतर आनंद सिद्धेश्वराच्या दर्शनापेक्षा सिद्धरामेश्वर प्रकट झाले तरी त्यापेक्षा माझी चप्पल मला मिळाली याचा जास्त आनंद होतो. खरं आहे की नाही सांगा?
वस्तुस्थिती आहे. आपल्याकडे अशी ओळीनं चप्पल काढली आहे, ओळीनं कोणी मॉनिटर न करता असं काही झालं का? असं होत नाही. म्हणजे एखादा कार्यक्रम संपत असेल ना, आजही कसं घडणार आहे तुम्हाला मी सांगतो, नंतर पसायदान किंवा राष्ट्रगीत असेल ना, त्या पसायदानाचं आपल्याला काही नाहीच आहे. तुम्हाला सांगतो, निम्मी लोक उठून जातात. अरे 700 वर्षापूर्वी जगाचं पहिलं ग्लोबल कल्चरल सॉन्ग इथल्या मातीच्या एका 16 वर्षाच्या तरुणांनी लिहिलं, त्याचं आम्हाला काही नसतं. मग भारत म्हणून आम्ही मोठे कसे होणार जेव्हा आम्हालाच आमच्या काव्याची आता विश्वात्मके देव हे कोणी लिहिलं हो? 16व्या शतकामध्ये, 12व्या शतकामध्ये कोणी लिहिलं? जेव्हा अमेरिका अस्तित्वात नव्हती, इंग्लंड बर्बाद होतं, फ्रान्स अस्तित्वातच नव्हतं, अशा प्रकारच्या काळात हे लिहिलं गेलं, त्याचं आम्हीच काही भान बाळगत नाही. म्हणजे शिस्त नावाची गोष्ट, अभिमान देशाचा नावाची गोष्ट ही आम्हाला का शिकवावी लागते, हा एक दुसरा भाग आहे. तिसरं मी सांगितलं की अनुशासन, character is not what you are. म्हणजे जेव्हा रवी पवार असे गल्लीच्या तोंडाशी उभे असतात ना, तेव्हा गल्लीत कोणी थुंकणार नाही, तुम्हाला मी सांगतो, कारण त्यांना माहिती आहे हाततडी लावेल आपल्याला. पण जेव्हा ते नसतात, त्यांचे कर्मचारी नसतात, तेव्हा तुम्ही कसे वागता याच्यावर तुमचं कॅरेक्टर ठरतं. Character is not what you are in sunshine, character is what you are in dark when nobody can catch you. जपानी माणूस मला असं कधी आढळलं नाही. एकदा तिथे खूप भूकंप होता आणि भूकंप झाल्यानंतर काय करायचं याचा प्रोटोकॉल एकदाच शिकवला गेलेला आहे आणि तो प्रोटोकॉल अगदी क्लिअर आहे. पहिले गर्भार महिला, मग महिला, वृद्ध महिला, मग तरुण महिला, मग वृद्ध पुरुष, मग लहान मुलं आणि मग तरुण. कुठेही गडबड गोंधळ नाही, कुठेही शिवीगाळ नाही, काही नाही, काही नाही. आता मला सांगा, हे सगळं करायला तुमचा नगरसेवक कोण आहे, तुमचा आमदार कोण आहे, तुमचा खासदार कोण आहे, तुमचा मंत्री कोण आहे, तुमचा पालकमंत्री, इथे कोण असतील पालक वगैरे काय, तर तो कोण आहे, ह्याचा काही संबंध असतो का हो मला सांगा? रस्त्यावर थुंकणे आणि पालकमंत्री कोण याचा संबंध आहे? बूट ओळीनं सिद्धरामेश्वरासमोर काढणे ह्याचा आणि तुमचा पालकमंत्री कोण याचा संबंध आहे? मग हे अनुशासन आमच्यात का नाही? This I like it. आणि एक सर्वात महत्वाची गोष्ट शेवट सांगतो, आणि ती म्हणजे जपानमध्ये अनेक कुटुंबात मी गेलो, तिकडे चहाला बोलवतात आणि तिकडे चहाला म्हणजे असं घ्या एकदा असं आणि कटा असं नसतं. तिकडे चहा असं असा यांनी दिला असं मला म्हणायचं नाही आहे, व्यवस्थित दिला त्यांनी. फक्त मी एकच सांगितलं की बाबा बासुंदी देऊ नका, कारण इकडे बासुंदी चहा पण मिळतो माहिती आहे तुम्हाला, तर तेवढा देऊ नका कार्यक्रमाच्या आधी. तिकडे टी सेरेमनी असतो, म्हणजे असं व्यवस्थित देतात, तो असा लेआउट असतो त्याचा छान वगैरे, असं गुडघ्यावर बसतात ते आणि ते सर्व करतात.
आणि इव्हेंच्युअली त्या घरात गेल्यानंतर मग तिथे जॉईंट फॅमिली सिस्टीम होती आणि मी एकत्र कुटुंब पद्धतीचा पुरस्कर्ता आहे. माझं मत आहे की जर भारताने या जगाला काय दिलं असेल हे सगळं तुम्ही डिबेट करू शकता की भारताने हे दिलं नाही, ते दिलं नाही, पण एकत्र कुटुंब पद्धती ही संकल्पना जगाला फक्त भारताने दिलेली आहे आणि त्यामुळेच आपली ही समाज रचना टिकून आहे. जपानमध्ये सुद्धा ती आहे. आणि तिकडे एक फरक फक्त मला दिसतो, तो इथे नोंदवतो, आणि तो म्हणजे गेल्यानंतर सांगतात की हे माझे आई वडील, हे रेल्वेमध्ये कामाला होते, आई अमुक होती, तमुक होती वगैरे वगैरे, आणि आमची मुलं, आणि मग सांगतात की ही मुलगी इथे पहिली आली, हा मुलगा इथे पहिला आला, असं आपल्याकडे सांगतात, बरोबर आहे. आणि त्याचं कौतुक व्हायला पाहिजे, त्याच्याविषयी काही माझा शंकाच नाही आहे. म्हणजे गणितात एखाद्याला 100 पैकी 100 मार्क मिळणे हे किती कठीण आहे मला विचारा तुम्ही, मला सांगतो. म्हणजे चित्रकलेत सुद्धा पैकीच्या पैकी मार्क मिळणे खूप कठीण आहे. मला पास केला कारण अनुकंपा बेसिसवर 2-3 जणांना पास करायची पद्धत असावी म्हणून मी पेरू काढल्यानंतर खाली लिहायचो पेरू, मग ते म्हणायचे हा अटेम्प्ट चांगला आहे याचा, म्हणजे हेतू चांगला आहे याचा, म्हणून असेल. तर आपल्याकडे इंडिव्हिज्युअल सक्सेस नेहमी सेलिब्रेट केलं जातं. This is a very important point. इथे कोणी शिक्षक असतील, पालक असतील, त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. इंडिव्हिज्युअल सक्सेस सेलिब्रेट केलं जातं. वैयक्तिकरित्या मी एव्हरेस्टवर गेलो, कसा गेलो, काय गेलो, it's immaterial. Japan नाही. जपानमध्ये त्या आईला आपल्या मुलीला गणितात 100 पैकी 100 मिळाले यापेक्षा ती जर सातवीत असेल तर पाचवीत गणितात नापास होणाऱ्या 3 मुलांची तिने मोफत शिकवणी घेतली आणि त्या तिन्ही मुलांना तिने पास करायला मदत केली. या सांघिक आणि कलेक्टिव्ह यशाला तिकडे जास्त सेलिब्रेट केलं जातं. हे इंडिव्हिज्युअलिझम जेव्हा आमच्या डोक्यात घुसवलं जातं, ते आमच्या संस्कृतीत नाही आहे. त्याच्यामुळे मग ती माणसं वैयक्तिक स्वार्थाकरता वैयक्तिक स्वार्थ बघतात. मग लग्न झाल्यानंतर आपल्या बायकोपेक्षा सुद्धा मीच मोठा, मग घरातली कामं तिनेच करायची कारण मी मोठा. आणि त्याच्यानंतर जे विवाह विच्छेद हे सगळे प्रकार आपल्याला दिसतात ते वैयक्तिक सेलिब्रेशनमुळे आहेत, ते कलेक्टिव्ह ह्याच्यामुळे नाही आहेत तुम्हाला दिसत. So that's one point which was there. हे मी तिकडे पाहिलं. हे मी सगळं तुम्हाला अशा करता सांगतोय की हे तिकडे परिवर्तन घडलं आणि ते परिवर्तन घडलं म्हणून तो देश तिकडे तसा आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये हिटलरच्या फौजांनी इंग्लंडवर हल्ला सुरू केला. मला मुद्दा असं तुमच्यासमोर मांडायचा आहे की एखादं राष्ट्र असं उगीच मोठं नाही बनत. ती जी परिवर्तनाची प्रक्रिया आहे ना, ती राष्ट्रापासून नाही सुरू होत, समाजापासून सुरू होते. प्रशासन एक गोष्ट स्वच्छता करू शकते, but unless you adopt it as a day to day culture, it will not happen. आजचा हा जो त्यांचा सत्कार आहे तो त्यांचा सत्कारापेक्षा चेतावनी तुम्हें है कि इस शहर को अब स्वच्छ रखने की जिम्मेदारी तुम्हारी है. उसने तो अपना काम कर दिया. मी तुम्हाला अशा करता सांगतोय, तुम्हाला उदाहरण देतो. असं कधी होत नाही की लोक सामर्थ्यवान आहेत, एकदम चारित्र्यवान आहेत, कृतीले आहेत आणि राष्ट्र बलवान आहे, असं कधी होत नाही. जगाच्या इतिहासात मला एकही असं दाखवा, असं दिसणारच नाही. आणि असं कधी होत नाही की लोक दुर्मुखलेली आणि राष्ट्र बलवान. No, never in the life. तुम्हाला दोन उदाहरणं देतो वेळेअभावी तुम्हाला, कारण I know I started at 7:41. दुसऱ्या महायुद्धामध्ये हिटलरच्या फौजांनी इंग्लंडवर आक्रमण करायला सुरू केले आणि इंग्लंड वॉज जस्ट डिव्हॅस्टेटेड. मग चर्चिल यांच्या नेतृत्वाखाली तिकडे एक मोठं मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि ठरलं की आपण काही फाईट करू शकत नाही, आपण सरेंडर केलं पाहिजे आणि शरणागती पत्करली पाहिजे हिटलरसमोर. तसा निर्णय झाला, तसा मसुदा लिहिला गेला आणि दुसऱ्या दिवशी चर्चिल पंतप्रधान यांनी तो जाहीर करावा रेडिओवरून. आणि मग आता हा सगळा एवढा मोठा निर्णय आहे तो राजाला सांगितला पाहिजे म्हणून चर्चिल राजाकडे गेले, राजाला सांगितलं. राजा म्हणलं हे असं नाही केलं तर काय होईल? चर्चिल म्हणलं नाही केलं तर काय होईल म्हणजे काय, मला काढून टाकतील, कारण हा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे, I have to follow that. ते म्हणजे नाही, तुम्हाला निवडलं कोणी पंतप्रधान, मंत्रिमंडळांनी का जनतेने? तर नाही, मला जनतेने निवडलं. मग तो म्हणला जा जनतेशी बोला ना, तुम्ही जनतेला विचारलं का त्यांना सरेंडर व्हायचं का? चर्चिलनी राजीनाम्याचा कागद म्हणजे तो शरणागतीचा कागद कोटाच्या खिशात टाकला आणि ते रस्त्यावर गेले, लोकांशी बोलले, मॉलमध्ये गेले, रेल्वेमध्ये गेले आणि लोकांना विचारलं की आपण सरेंडर केलं पाहिजे का? नाही नाही म्हणजे how can Britain surrender, no way. ते म्हणजे लढणार कसं, आपल्याकडे तोफा नाहीत, बंदुका नाहीत, आपल्याकडे विमानं नाहीत आणि ते तर आपल्याला रोज बर्बाद करतायत. एक म्हातारी बाई होती, ती घरात गेली आणि तिने एक फळं कापायची सुरी घेऊन आली आणि ती चर्चिल समोर धरली आणि म्हणली की ही आहे ना माझ्याकडे, ही घेऊन मी लढीन आणि या गल्लीत एकाही जर्मनाला येऊ देणार नाही. That resolve was there. आणि तेव्हा चर्चिलला जाणवलं की people have decided that they will fight this war. घरी आले, तो कागद फाडून टाकला आणि त्यांनी दुसरं भाषण दिलं आणि ते दुसऱ्या दिवशी केलं. आणि आजही तुम्ही जर परदेशामध्ये कुठल्याही पब्लिक स्पीकिंगचा कोर्स जर करायला गेलात तर पब्लिक स्पीकिंगचा कोर्समध्ये तुम्हाला जी जगातली सर्वोत्तम 5 भाषणं शिकवली जातात, दाखवली जातात, ऐकवली जातात, त्यात हे भाषण आहे.
आणि त्या चर्चिल असं म्हणाले की ब्रिटन कधीही सरेंडर करणार नाही, आम्ही शरणागती पत्करणार नाही, आमच्या झेंड्यासाठी आमचं बलिदान गेलं तरी मेहनत करा, आम्ही लढूच जमिनीवर, आम्ही लढू समुद्रावर, आम्ही लढू समुद्राच्या तळाशी, आम्ही लढू अवकाशात, आम्ही लढू आकाशात, आम्ही लढू सर्वत्र, आम्ही लढू गल्लीत, आम्ही लढू सीमेवर. आणि लढता लढता जर धारातीर्थी पडलोच तर आमची पुढची पिढी परदेशात जाईल आणि तिथून या देशाच्या सार्वभौमत्वासाठी लढेल. हे इतकं प्रेरणादायी होतं की गल्ली गल्लीत प्रतिकार चालू झाला. पुढे दुसऱ्या महायुद्धाचं चित्रच पालटलं, सगळं माहिती आहे तुम्हाला. बॉम्ब पडले, हिटलरचा पराभव झाला, पुढे त्यांनी गोळ्या मारून घेतल्या, आत्महत्या केली वगैरे सगळे, आणि चर्चिल आणि इंग्लंडचा मोठा विजय झाला. Now the story begins. त्यावेळेला ट्रॅफल्गार स्क्वेअरवर एक मोठी सभा झाली आणि विजयाची सभा होती. अर्थात the war hero was Winston Churchill, the Prime Minister of England. आणि त्याच्याच सन्मानार्थ ही सभा होती आणि ते सगळ्यांनी त्याच्यावर स्तुतीसुमनं उधळली. काय तुमचं ते नेतृत्व, काय तुमचं कर्तृत्व, आणि त्याहीपेक्षा काय तुमचं वक्तृत्व, काय तुमची सिंहगर्जना. तुमच्या सिंहगर्जनेनं अवघ्या युरोपचा, अवघ्या इंग्लंडचा, अवघ्या जगाचा इतिहास पालटला. त्या सिंहगर्जनेनं हे सगळं घडलं. चर्चिल उत्तरादाखल बोलायला उभे राहिले आणि त्या म्हटले, धन्यवाद, पण मी केली ती सिंहगर्जना नव्हती, मी केली ती सिंहगर्जना नव्हती, मी केली ती गर्जना होती. सिंह जर कोण असेल तर ती ब्रिटनची जनता आहे. त्यांनी ठरवलं की परिवर्तन करायचं आहे म्हणून हे सगळं घडलं. जेव्हा समाज ठरवतो तेव्हा राष्ट्र उभं राहतं. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि 1681ला अफगाणिस्तानपासून तंजावरपर्यंत ज्याचं राज्य पसरलं असा क्रूर कर्मा इस्लामी शासक हिंदू द्वेष्टा औरंगजेब, ज्याने अनेक देवस्थानं नष्ट केली, तो 3.5 जिल्ह्यांच्या शिवशाहीला नष्ट करण्याकरता दिल्ली आग्र्याची सल्तनत सोडून इकडे आला 1681 साल. पुढे 8 वर्षांनी दगाफटक्यांनी छत्रपती संभाजीराजांना पकडलं गेलं आणि हाल हाल करून मारण्यात आलं. बघा, राजा पडला, रायगड लुटला, जाळला, पोळून नष्ट केला, राणी पकडली, राजपुत्र पकडला, सरदार मारले गेले, उरलेल्यांच्यात भांडणं लावली, खजिना नाही, सरदार नाही, गादी नाही, राज्य नाही, फक्त हातात काय होता तर महाराजांनी दिलेला भगवा. आणि तो घेऊन इथली जनता लढली, मावळे लढले 27 वर्ष.
एक दोन नाही, 27 वर्ष आणि जगातल्या सर्वात क्रूर कर्मा शक्तिशाली सम्राटाला त्यांनी इथेच नमवलं आणि त्याची कबर इथंच औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला इथे घातली. जेव्हा समाज ठरवतो ना आपण लढायचं, परिवर्तन करायचं, तेव्हा परिवर्तन घडतं. हा तो सर्वोत्तमाचा ध्यास आहे. पण जेव्हा समाजच खचलेला असतो तर कितीही संधी समोर असली तरी राष्ट्र उभं राहत नाही. 1757 प्लासीची लढाई, सिराजुद्दौलाकडे 50,000चं सैन्य होतं आपल्या आणि समोर होता ईस्ट इंडिया कंपनीचा रॉबर्ट क्लाइव्ह, 3,000चं सैन्य. 50,000 विरुद्ध 3,000 लढाईचा निकाल स्पष्ट होता. पण रॉबर्ट क्लाइव्हनी त्या 50,000मध्ये जात पात धर्म पंथ याच्यातून मतभेद माजवले, भांडणं लावली, एकमेकांविषयी संशय निर्माण केला. हिंदू सारा एक ही जी त्यावेळची भूमिका होती त्याला छेद देणारी एक विचारधारा पसरवली. त्याच्या पलीकडे जाऊन भ्रष्टाचारातून आपण कोणा 3,000च्या फौजेनी 50,000च्या फौजेचा पराभव केला आणि 1757 साली हा देश गुलामीच्या विळख्यात अडकला. तो 1947 म्हणजे 190 वर्ष. इतिहासकारांनी त्या प्रसंगाचं वर्णन लिहून ठेवलंय. प्लासीची लढाई आहे आणि त्यात त्यांनी लिहून ठेवलं की 3,000च्या फौजेने मिरवणूक काढली विजयाची आणि ती बघायला दोन्ही बाजूला लाखो लोक होती. अरे त्यातल्या 3,000नी जरी पायाखालचा दगड उचलून मारला असताना तरी देश गुलाम होण्यापासून वाचला असता. पण मन खचली, मनगट खचली, राष्ट्र गुलाम झाला. उसकी क्या किंमत चुकाई मालूम है? पुढे 18व्या शतकामध्ये इंग्लंडमध्ये लंडनला जेव्हा मेट्रोचं काम सुरू झालं तेव्हा त्याला प्रचंड पैसा लागणार होता. पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारला गेला की हे पैसे आपल्याकडे नाही आहेत. ते म्हणजे not to वरी, भारतातून येणार आहेत. किती लुटलं असेल आपल्याला? ती लूट 45 ट्रिलियन डॉलर एवढी मोठी आहे. आजची आपली अर्थव्यवस्था 4.5 ट्रिलियन डॉलरची आहे. म्हणजे जर खिशात 100 रुपये असतील तर 1000 रुपयाकरता तुम्हाला लुटलं गेलं का? लम्हों ने खता की थी, सदियों ने सजा पाई. सर्वोत्तमाचा ध्यास एक समाज एक क्षण विसरला, त्याची काय किंमत आपण मोजली हे लक्षात घ्या. ही लोकशाही आहे. राजेशाही असते तेव्हा यथा राजा तथा प्रजा असतं, परंतु लोकशाहीमध्ये यथा प्रजा तथा राजा असतं. People get the government they deserve. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांसमोर एक विषय मांडावा आणि तो म्हणजे ध्यास सर्वोत्तमाचा. त्यांनी सांगितलं, खरं आहे की इतके देश मी फिरलो, प्रत्येक वेळी येताना मनात एक खंत असायची की अरे सगळं असून हा आमचा देश असा गरीब दळभद्री का? काय आमच्या नशिबात लिहिलेलं विकसनशील, याच्या आधी तर गरीब आणि काहीही नसलेले देश, मी छटाकभर देश पाहिले, तुम्हाला सांगतो. अहो काही देश तर एवढे छोटे आहेत की त्या कुंभमेळ्यातला एक घाट आहे ना, त्या घाटावर जेवढ्या लोकांनी एक दिवशी आंघोळ केली ना तेवढा अख्खा देश आहे फिनलंड नावाचा, आणि टेक्नॉलॉजिकली आपल्या पुढे आहे. त्याच्या निम्मा आहे तो नॉर्वे नावाचा देश. पनामाचं पॉप्युलेशन 40 लाख आहे, तेवढे तर सगळं सकाळी वेस्टर्न रेल्वेनी चर्चगेटला येतात हो अंधेरीहून. पण तो देश आणि त्यांची टेक्नॉलॉजिकल रेव्होल्युशन, तिथली एज्युकेशन स्टँडर्ड हे आपल्यापेक्षा चांगलं आहे. हे सगळं पाहिल्यानंतर खंत वाटायची आणि वाटायचं की हे आपल्या देशात असं का नाही, आम्ही का कायम विकसनशील म्हणून जगायचं? आत्तापर्यंत मला वाटत होतं. आणि त्याच वेळेला समोर एक विषय येतो, तो म्हणजे 2047 सालचा भारत. त्या 2047च्या भारतामध्ये सुद्धा आम्ही विकसनशील म्हणूनच असणार आहोत. Bharat can become $5 trillion economy. पण सोलापुरातून 8 उत्तम इंजिनिअरिंग कॉलेजमधून जर मुलं शिकून नोकरीसाठी, अन्नासाठी, अभ्युदयासाठी बँगलोर, हैदराबाद आणि पुण्याला जात असतील तर त्याला आपण विकास म्हणणार आहोत का? Think about it. म्हणजे शेवटी या शहरात आजच मी सकाळी 2-1 वर्षांनी आता इथे येतोय, मी आज आढावा घेत होतो. अतिशय सुसंपन्न, सुशिक्षित, जे 3-3 पिढ्या इकडे राहिलेत अशी 25 कुटुंब हे गाव सोडून पुढच्या पिढीला नोकरी नाही म्हणून दुसऱ्या शहरात जायला तयार आहेत, जात आहेत. इथे उद्यापासून एक प्रॉपर्टी एक्झिबिशन सुरू होत आहे. ते इथल्या हाऊसिंग कॉम्प्लेक्सचं नाही आहे, पुण्यातल्या हाऊसिंग कॉम्प्लेक्सचं. मी त्यांना फोन केला, म्हणजे पुण्यातल्या हाऊसिंग कॉम्प्लेक्सचं.